वायुकुमार विकास मंडळ आणि राधाकृष्ण महिला मंडळ यांच्या सुवर्ण महोत्सवानिमित्तानं वडगाव सहाणी या ठिकाणी कबड्डी महासंग्रामाचं उद्घाटन जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आणि कुलस्वामी क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शंकरशेठ पिंगळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. राज्य पातळीवर पंधरा संघांचा समावेश होणार आहे. हे सर्व सामने इंडोर बंदिस्त स्टेडियममध्ये संपन्न होणार आहे. पावसाचा यामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही. या प्रसंगी चांगली कामगिरी केल्याबद्दल काही मान्यवरांचा सन्मान आमदार अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. यामध्ये माजी राष्ट्रीय खेळाडू जयश्री बडे, एपीआय योगेश तांबोळी, कालिदास तांबोळी, अजितदादा पवारांचे बॉडीगार्ड विदीप जाधव यांचा सत्कार यावेळी करण्यात आलाय. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष सुनीताताई शिंदे, सुशांत शिंदे, अरुण पारखे, राजेश गावडे, कृषीभूषण जितेंद्र बिडवई, शंकरराव ताम्हाणे, जयवंत डोके, पंकज वराडी, मनोहर तांबोळी, वडगाव सहाणी, वैशाली तांबोळी, उपसरपंच अविनाश वाबळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते जयल वाबळे साहेब, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक तुषार वाबळे, तंटामुक्ती अध्यक्ष Hambirrao Wable, chairman Madhukar Bhor, vice chairman Atul Shinde तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शिवाजी भोर गुरुजी, संतोष गुळवे, विठ्ठल शेठ तांबोळी, बाजीराव तांबोळी, सर्व पुणेकर मुंबईकर मंडळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे मिन्नाथ भोजने, प्रकाश ताजने, सरपंच संतोष जाधव, राजू कोंडे, बाळकृष्ण वरपे, विकास दुराफे, राधाकृष्ण महिला मंडळ अध्यक्ष सुजाताताई वाबळे, अनुराधा पांडे, स्मिता पांडे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन राज्य निरीक्षक इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवा नेतृत्व अतुल वाबळे यांनी केलंय.
आहे. मला या सुवर्ण महोत्सवी वर्षी अतिशय बोलायचं होतं, परंतु आपल्या दादांकडे काही मागण्या करायच्या होत्या, पण दादा आपले आलेले नाहीयेत, म्हणजे अजितदादा पवार. तर हनुमान उत्कर्ष मंडळ असेल, राधाकृष्ण महिला मंडळ असेल, आपला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हे हनुमान उत्कर्ष मंडळ जे होतं डीपीवाडी, आणि मला आता शिवाजी भोरांनी चर्चा करता करता सांगितलं की डीपीवाडी आणि शिवडी या लोकांनी आम्हाला मोठं केलं, म्हणजे वडगावला मोठं केलं. आणि इथे राहणारे लोक जी कोण आहेत, शिवडी आणि शिवडी आणि डीपीवाडी म्हणजे वडोदे. तर मला एवढं सांगायचंय की चिकाटीने दुसऱ्याच्या आनंद आनंदासाठी मंडळी झोकून देतात आणि जगण्याचं सार्थक करतात, त्यांचं खूप कौतुक करावं आणि जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून पन्नास वर्ष समाजाला प्रत्येक वर्षी वेळ देणं, आपल्या नोकऱ्या सांभाळून, तर मुलांना पुढच्या पिढीला सुद्धा मी असा संदेश देईन की खरोखर एक एकोप्याने एकजुटीने सर्व काही होतं. हे सर्व लोक सर्व स्तरावर मान्यवर आहेत. या सर्व आपल्या कार्यक्रमाला जे मान्यवर आलेले आहेत त्यांची नावं मी सगळ्यांची घेऊ शकलेली नाही, परंतु पिंगळे साहेब, बेंके साहेबांचं तर घेतलेले, काही पाहुणे नाही वेळे वेळे काही येऊ शकले, परंतु दोन दिवसात ते येणार आहेत. या गावाने भरभरून आमच्यावर प्रेम केलं, अशा या गावकऱ्यांसाठी मी खरंच नमस्कार करते आणि सर्वांना या कोरोनातून चांगलं बळ दिलंय आणि बळ देऊन सुद्धा काही लोक आपल्यात गेले असतील, परंतु काही लोक जी राहिली ती सुद्धा उत्साहाने या आपल्या कार्यक्रमाला हजर राहून उत्साहाने नव्वद टक्के लोकांनी या कार्यक्रमाला देणग्या दिलेल्या आहेत. तर जाताना एवढं सांगायचंय मला, आमचं गाव आहे जिव्हाळा आणि आपुलकीने सजलेलं आणि सत्कर्माने गाजलेलं, म्हणून वडगाव सहाणीचं नाव असंच गाजत राहो आणि आम्ही अतुल बेनकेंच्या मागे सतत उभं राहो एवढीच मी विनंती करते आणि माझे भाषण माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राधाकृष्ण महिला मंडळ, वायुकुमार युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने शरदचंद्रजी पवार इंडोअर कबड्डी स्टेडियममध्ये आज या भव्य कबड्डी स्पर्धेचा सुवर्ण महोत्सव होत असताना ते या उत्सवाचे निमंत्रण देत जुन्नर तालुक्याचे युवा आमदार आदरणीय अतुल शेट्टी बेनके साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या वडपदेवमध्ये यांनी सातत्याने एक चांगलं काम केलं, तिथल्या महानगरपालिकेमध्ये काम केलं अशा राष्ट्रवादी महिलांच्या उपाध्यक्ष सुनीताताई शिंदे, या गावचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व जे एल वाबळे साहेब, राधाकृष्ण महिला मंडळाच्या अध्यक्षा पांडेताई, प्रकाश तारणे, या गावचे सरपंच, उपसरपंच, परिसरातील अनेक मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आणि खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहिलेले गावचे ग्रामस्थ, या भागातील मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर अतुल शेठ मला आज मनापासून आनंद झाला. इथं ज्या ज्यावेळी कबड्डीचे सामने पाहायला आलो त्या त्यावेळी मातीमध्ये कबड्डीचे सामने खेळायचे. आणि जेव्हा तुम्ही या ठिकाणी गणेशाचं पूजन करत होता त्यावेळी आतमध्ये वाटलं आपण मुंबईमध्ये का बँगलोरला ह्याचा मी विचार करायला लागलो, कारण बाहेर येताना वडगाव सहानी, इथं आलं तर इथला सगळा परिसर बदललेला आहे. आणि या ठिकाणी हा सुवर्ण महोत्सव होत असताना अतुल शेठ यांच्या फंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मला वाटतं ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच मॅटवर कबड्डीच्या स्पर्धा होत असतील, आज आपण ती उपलब्ध करून दिली. तसं पाहिलं तर या गावावर सुरुवातीपासून आदरणीय नामदार वल्लभ शेठ बेनके यांचं खूप प्रेम होतं. प्रास्ताविकामध्ये सांगितलं मान्यवरांनी, आदरणीय पवार साहेब या ठिकाणी येऊन गेले. आणि खरोखरच कबड्डी ह्या खेळाला आपण पाहतोय की अलीकडं एक चांगली स्पर्धा प्रत्येक ठिकाणी होतात, परंतु गेली पन्नास वर्षापूर्वी एखादं मंडळ काढणं, मंडळ चालू करणं सोपं असतं. कबड्डी स्पर्धा पहिली पाच वर्ष आनंदात भरवतो, पण सातत्यानं पन्नास वर्ष स्पर्धा भरवायची आणि पुणे जिल्ह्यामध्ये या वडगाव सहानीमध्ये एक आदर्श कबड्डी स्पर्धा याचा मान तुम्ही मिळवला, याचा माझ्या दृष्टीने एक महत्वाचा आनंद आहे. खरं पाहिलं तर ह्या गावातील जे एल वाबळे साहेब आपण त्यांना अनेक कार्यक्रमात भेटत असतो. ह्या गावातील अतुल बेनके साहेब हे गाव आणि वडद इथं शिक्षित माणसं जास्ती, एम कॉम आणि बी कॉम झालेली ताई मग काही कुलस्वामीमध्ये काम करतात, काही विशेष योजनांमध्ये काम करतात, काही साईपेरणामध्ये काम करतात, काही बल्लाळेश्वरमध्ये काम करतात. आणि त्याच्यामुळं हे गाव जसं आज कबड्डीच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यामध्ये एक नावलौकिक आलं, तसं शिक्षणाच्या माध्यमातून आणि सगळ्यांवर प्रेम करणाऱ्याच्या माध्यमातून हे गाव नेहमी आदर्श राहिलेले आहे, याचा मला असा एक आलेला अनुभव आहे. म्हणून या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. आपण सगळे कबड्डीचा आनंद घेण्यासाठी आला. त्या ठिकाणी अतुल शेठला मी धन्यवाद देईन. खरं तर तुमच्या फंडातून मॅट आली आणि त्याचा उद्घाटनाचा मान मला दिला, त्याचा माझ्या मनात आनंद आहे, कारण तुमचं आमचं प्रेम वेगळं आहे, बऱ्याच मंडळींना माहीत नसेल. आणि तुम्ही ह्या तालुक्यात काम करताना सुद्धा प्रत्येक गावामध्ये बऱ्याच वेळी कार्यक्रमाला जातो, काही ना काही त्या ठिकाणी विकासाचं काम झालं पाहिजे, त्याच्यात आपली सातत्यानं भूमिका राहिलेली आहे. पुन्हा एकदा वायुकुमार विकास मंडळ असेल, खरं तर वायुकुमार विकास मंडळाचं डोंबिवलीला एक चांगल्या प्रकारचं काम चालतं. आणि उल्लेख केला की एवढ्या सामाजिक प्रत्येक गोष्टीमध्ये हे मंडळ सातत्याने पुढे असतं. अशा तुमच्या मंडळाला मी मनापासून शुभेच्छा देतो. ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या ह्या सुवर्ण महोत्सवी कबड्डी स्पर्धेला मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या वडगाव साणीमध्ये ज्या मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाले ते वायुकुमार विकास मंडळाच्या या आज सुवर्ण महोत्सवी क्षणी मॅटवरील राज्यस्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धेचा सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं असं मी जाहीर करतो. आणि आजच्या पासून सुरू होणाऱ्या या तीन दिवस सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाला अनेक मान्यवर आपल्या या स्पर्धेसाठी आपल्याला लाभणार आहेत. त्यामध्ये विशेष करून आपले सर्वांचे नेते दिलीपराव वळसे पाटील साहेब, आदरणीय सुनील शेळके साहेब, आदरणीय निलेशजी लंके आणि माजी राज्यमंत्री, क्रीडा राज्यमंत्री अदिती तटकरे मॅडम या दोन दिवसामध्ये आपल्या या स्पर्धेला भेट देऊन जाणार आहे. आपण सर्व ग्रामस्थांनी आणि मंडळाच्या सर्व सभासदांनी या स्पर्धेचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. जय शिवराय.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडगाव सहानी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.